नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील किंवा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतनचे लाभार्थी असतील, त्या लाभार्थ्यांना आता जे वितरण होणार आहे ते वितरण DBT मार्फत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरमार्फत होणार आहे. तर त्याचा हा GR आलेला आहे. GR बघा, 19 डिसेंबर 2024चा GR आहे. तर आता या GRमध्ये काय माहिती दिलेली आहे, तर बघा इथं आपण बघू शकतो शासन निर्णय काय आहे. तर बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना ह्या योजना याच्यामध्ये राबवण्यात येतात. तर याच्यामध्ये बघा, जे डिसेंबर 2024 पासून सदर योजनेअंतर्गत जे पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण आहे ते DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करायच्या बाबत शासनाच्या विचाराधीन होती. तर आता याच्यामध्ये बघा, क्षेत्रीय 19/12/2024 DBT पोर्टलवर ऑनबोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या बघा किती आहे, 27,15,796 इतकी आहे. त्या अनुषंगाने DBT पोर्टलवर ऑनबोर्ड म्हणजेच आधार व्हॅलिडेट झालेल्या आणि आधार व्हॅलिडेट न झालेल्या म्हणजे जे लाभार्थी आहेत आणि ज्यांचे जे लाभार्थी नाही आहेत त्यांना माहे डिसेंबर 2024 ते 2025चे जे अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलमार्फत करण्याचा जो शासनाने इथं निर्णय घेतलेला आहे. तसेच ऑनबोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने, आता ऑनबोर्ड नसलेल्या म्हणजे ज्यांचं DBT नाही आहे, म्हणजे ज्यांनी DBT केलेलं नाही आहे त्यांच्यासाठी बीम्स प्रणालीद्वारे म्हणजे त्यांच्या अकाउंटमध्ये अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे डिसेंबर 2024 आणि जानेवारी 2025 या 2 महिन्याचं. नंतर सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी 2025 अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी DBT पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कार्यवाही युद्धोपकाळी करण्याबाबत तसेच लाभार्थ्यांना आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळा स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात जिल्हाधिकारी यापूर्वी. तर इथं याच्यामध्ये सांगितलेलं आहे का, जे लाभार्थी म्हणजे जे संजय गांधी निराधार असो, श्रावणबाळ असो किंवा इंदिरा गांधी जे विधवा पेन्शन असो, दिव्यांग असो, जे लाभार्थी आहेत त्यांचे जर DBT नसेल तर त्यांना फक्त आता जानेवारी आणि डिसेंबर या 2 महिन्याचेच पैसे त्यांना जर DBT नसेल तर त्या बीम्स प्रणालीद्वारे येणार, अन्यथा त्याच्यानंतर जी पुढची जे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला DBT मार्फतच करून घ्यायचे आहे. म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला आता इथं DBT तुम्हाला प्रोसेस करायची आहे, तेव्हाच तुमचे पैसे फेब्रुवारीपासून DBT मार्फत येणार आहेत. नंतर बघा, दिनांक 19/12/2024 पर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या किती आहे बघा, 12,36,425 इतकी आहे. तर श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांची संख्या 14,79,366 इतकी असून एकूण 27,15,791 लाभार्थ्यांना डिसेंबर 2024 या महिन्याचे जे अर्थसहाय्य आहे ते DBT पोर्टलमार्फत थेट बँकेच्या खात्यात जमा करण्यासाठी 408.13 कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहून योजनेकरता तर अशा इथं बघा, जे DBT portal आहे तुम्हाला डिसेंबर ते जानेवारी या 2 महिन्याचे पैसे तुम्हाला DBT मार्फत येणार, प्लस तुमचे जे DBT नसेल तर बीम्स प्रणालीद्वारे येणार, पण त्याच्यानंतरचे जे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला DBT मार्फतच येणार आहेत. म्हणून लवकरात लवकर तुम्ही DBT ही करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे हा शासन GR आलेला आहे. तर जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील, विधवा पेन्शनधारक असतील, दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी असतील, त्यांना इथं GR दिलेला आहे का तुमची जे DBT आहे ती लवकरात लवकर DBT process लवकर करून घ्यायची आहे. परंतु जे डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे आहेत तुमचे बीम्स प्रणालीद्वारेच येणार आहेत, पण त्याच्यानंतरचे जे तुमचे पैसे आहेत ते तुम्हाला DBT मार्फतच येणार आहेत, अन्यथा तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, श्रावणबाळ सेवा योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा पेन्शनचे लाभार्थी आहेत, दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी आहेत, त्यांनी लवकरात लवकर आपलं DBTद्वारे DBT लवकरात लवकर करून घ्यायची आहे आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.